लोकसभेत यशाची चव चाखलेल्या Congress ला विधान परिषद निवडणुकीत जोरदार धक्का बसलाय. विधान परिषद निवडणुकीत Congress ची सर्वाधिक मतं फुटल्याची चर्चा रंगली आहे. Congress कडे एकूण सदोतीस मतं होती. निवडणुकीत पहिल्या पसंतीच्या मतांचा कोटा तेवीस इतका निश्चित करण्यात आला होता. Congress च्या एकमेव उमेदवार Pradnya Satav पंचवीस मतं घेत विजयी झाल्या. त्यानंतरही Congress कडे पहिल्या पसंतीची बारा मतं होती. Congress ने पहिल्या पसंतीची सात मतं ठाकरे गटाच्या मिलिंद नार्वेकरांना दिली असं गृहीत धरलं तरी Congress ची पाच मतं फुटल्याची शंका आहे. दुसरीकडे मिलिंद नार्वेकरांना अपक्ष आणि लहान पक्षांची दोन मतं मिळाली असं मानलं तरी Congress ची सात मतं फुटली असा तर्कही मांडला जातोय. शेकापच्या जयंत पाटील यांनी महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून Congress च्या आमदारांची मतं मिळाली नाहीत असं वक्तव्य केलंय. Congress नं दुसऱ्या पसंतीची मतं समान वाटली असती किंवा पहिल्या पसंतीची काही मतं दिली असती तर चित्र वेगळं असतं अशा शब्दात शेकापच्या जयंत पाटलांनी नाराजी व्यक्त केली आहे. महायुतीमधील भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गटानं विधान परिषद निवडणुकीसाठी योग्य रणनीती आखली. Congress नं मात्र आपल्या आमदारांना एक प्रकारे खुली सूटच देऊन टाकली. म्हणूनच Congress ची मतं फुटल्याचं बोललं जातंय. मागे फ्लोअर टेस्टच्या वेळी Congress आमदारांच्या उशिरा येण्यानं अशीच चर्चा रंगली होती. आता विधान परिषदेच्या निवडणुकीतही Congress आमदारांनी पुन्हा तीच री ओढली आहे. महाराष्ट्रात Congress चं मजबूत नेतृत्व नसल्यानंच हा प्रकार घडल्याची चर्चा आहे. आता हायकमांड आमदारांचा शोध घेऊन कारवाई करणार की कानाडोळा करणार याकडे लक्ष असेल. Bureau report, Mumbai Tak.